शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या पथकाने विविध ठिकाणी दारूसह मटका अड्ड्यावर गोपनीय माहितीच्या आधारे छापा टाकलाय. याबाबत अधिक माहिती अशी की, सावळीविहीरसह शिर्डी परिसरातील विविध परिसरात अवैध दारू विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या पथकाने विविध अड्ड्यावर छापा टाकत दारूचा मुद्देमाल जप्त करत चार व्यक्तींवर मध्यरात्री मुंबई जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे तर दारू व्यावसायिकांवर मुंबई प्रोव्हिजन ॲक्ट 65 ॲक्ट कलम 65 ई प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे अनेक ठिकाणी सुरू असून गुन्हेगारीच्या घटना वाढत असून शिर्डी पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. काल सायंकाळी पोलिसांनी अवैध दारू अड्ड्यावर अचानक कारवाई केल्याने अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. ही कारवाई अशीच सुरू राहणार असल्याचं पोलीस निरीक्षकांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना गुप्त बातमीदारामार्फत अशी खबर मिळाली की सावळीविहीर गावात आणि शिर्डी गावातील कोतेनगर गल्ली परिसरात दारूचा आणि मटका याचा व्यवसाय चालू आहे. या संदर्भात बातमी मिळाल्याबरोबर तात्काळ आम्ही स्वतः आणि API Sambhaji Patil, महिला कॉन्स्टेबल आणि अंमलदार अशा टीमसह सावळीविहीर गावात आणि शिर्डी गावातील कोतेनगर गल्लीत परिसरात आम्ही अचानक रेड टाकून छापा टाकला. त्या छाप्यादरम्यान दारूच्या चार केसेस आणि जुगाराच्या एक केस अशी एकूण पाच घेऊन गुन्हे दाखल करण्याचे काम चालू आहे आणि असेच सातत्य कायम ठेवण्यात येईल.
ही कारवाई शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल दातीर विजय बाबा खेडकर, महिला कर्मचारी भांगरे, पोलीस कॉन्स्टेबल घुले, सोमनाथ गरदास राजपूत खुळे, महिला कर्मचारी भारमल यांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.